Kolhapur रत्नागिरी महामार्गावर मलकापूरमधील शाळी पुलावर पडलेला मोठा खड्डा अपघाताला निमंत्रण देतोय. मलकापूर ते करंजोशी या दरम्यान रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य तयार झालंय, त्यामुळे हा रस्ता अपघाताला निमंत्रण देणारा ठरतोय. या ठिकाणी दररोज छोटे मोठे अपघात होत असून संपूर्ण रस्त्याची चाळण झाली आहे. मलकापूर शहरासह Kolhapur रत्नागिरी महामार्गावर करंजोशी ते मलकापूर दरम्यान पावसानं रस्त्याची चाळण झाली आहे. संपूर्ण रस्ता ठिकठिकाणी वाहून गेलाय, तर शाळी पुलावर गुडघाभर खड्डा पडलाय. त्यातूनही वाहनधारक तारेवरची कसरत करून वाहन चालवतायत. वर्षा पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांना रस्त्यात पडलेल्या खड्ड्यातून जावं लागतंय. शाळी पूल अरुंद असून या पुलावरून एकच अवजड वाहन जाऊ शकतं. मध्येच पुलावर पडलेला खड्डा अपघाताला निमंत्रण देतोय. मलकापूर शहरात तर शाळी पूल ते जाधववाडी नाका या दरम्यान रस्त्याची चाळण झाली आहे. पावसानं रस्ता धुवून गेलाय. जागोजागी पडलेल्या खड्ड्यामुळे दुचाकीस्वारांचं कंबरडं मोडलंय. खड्ड्यांमुळे वाहनधारक मेटाकुटीला आलेत. महामार्ग अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देत नाहीत. तहसीलदारांचा आदेश महामार्ग अधिकाऱ्यांनी धाब्यावर बसवलाय. त्यामुळे पुलावरच्या खड्ड्यासह या मार्गावरील सर्व खड्डे तातडीनं बुजवण्याची मागणी होतीये.